अर्चना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्चना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्चना ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अर्चना ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामकृष्ण हरी, वाघोबा तुतारी, रामकृष्ण हरी, वाघोबा तुतारी, रामकृष्ण हरी, वाघोबा तुतारी. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जाणव जागर यात्रा आम्ही आज सुरू करत आहोत आणि त्याची सुरुवात आम्ही गणपती मंदिरापासून केली. रेडीच्या जगप्रसिद्ध गणपतीला नमस्कार करून तिथून आम्ही थेट आलोय ते शिरोड्याच्या पुण्यभूमीमध्ये, जिथे मिठाचा सत्याग्रह झालेला होता. इंग्रजांनी इंग्रजांच्या ब्रिटिशांच्या या जुलमी राजवटला अतिशय अतिशय शांततेच्या मार्गांनी, अहिंसेच्या मार्गांनी जो लढा दिला गेला आणि जो मोठा लढा झाला आणि त्याच्यानंतर त्या इंग्रजांचं साम्राज्य नष्ट झालं, तो लढा म्हणजे मिठाचा सत्याग्रह ज्या पुण्यभूमीत झाला. तिथून आम्ही आज इथे आलोय. तिथे फुलं वाहिलीत. आदरणीय प्रवीण भाई, आदरणीय अमितजी सामंत आणि सर्व राष्ट्रवादी परिवार आज आमच्या बरोबर आहे आणि इथे आम्ही आलोय आणि याच जमिनीतनं, या मातीतनं स्फूर्ती घेऊन या पुण्यभूमीतनं आमची यात्रा पुढे निघणार आहे आणि तीन टप्प्यामध्ये ही यात्रा होणार आहे. खरं तर आदरणीय पवार साहेब पण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या भूमीमध्ये या ठिकाणी आले होते आणि त्यांनीही इथे दर्शन घेतलं होतं आणि आज याच पुण्यभूमीतनं आम्ही पुढे निघालोय. खरं तर आम्ही जाणव जागर यात्रा ही सुरू करतोय कारण आज या कोकणमध्ये सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहे. रस्ते, वीज, पाणी आणि त्याच्यासाठी लोकांना भांडावं लागतंय, रडावं लागतंय आणि हा त्यांचा हक्क आहे आणि या हक्कासाठी त्यांना आज रडावं लागतंय आणि या हक्कांसाठी त्याचा जागर करण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये जाणार आहोत आणि या हक्कांना न भांडता त्याच्यासाठी आपल्याकडे मोठी शक्ती आहे ती म्हणजे मतदानाची आणि त्याच्यामधनं या जाणीव आपण त्यांना शक्तीची त्यांना करून देणार आहोत. त्यामुळे त्यांच्या हक्कांचा जागर आणि शक्तीची जाणीव करून देण्यासाठी आम्ही सगळे प्रत्येक गावात जाणार आहोत आणि तीन टप्प्यामध्ये आमची ही यात्रा होणार आहे. त्यामुळे या पुण्यवान भूमीमधनं आम्ही निघालोय आणि निश्चित आमच्या या शांततेच्या आणि संविधानात्मक पद्धतीने सुरू केलेल्या यात्रेचा चांगला प्रवास असणार आहे असा मला विश्वास या ठिकाणी वाटतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.